नमस्कार. 25 ऑगस्ट ते 8 सप्टेंबर हा काळ संपूर्ण देशभर राष्ट्रीय नेत्रदान पंधरवडा म्हणून साजरा केला जातो. मित्रांनो, जरा विचार करा, जर आपल्या मृत्यूनंतर आपले डोळे कुणाच्या तरी आयुष्याला नवा प्रकाश देऊ शकतात, तर त्याहून मोठं पुण्यकर्म काय असू शकतं? आज भारतात लाखो लोक अंधत्वाच्या अंधारात जगत आहेत, पण तुमच्या माझ्या एका निर्णयामुळे त्या अंधारात उजेड पसरू शकतो. आपलं नेत्रदान दोन व्यक्तींना नव्या जगाचा अनुभव देऊ शकतात. म्हणूनच म्हणतात, दानांपैकी श्रेष्ठ दान म्हणजेच नेत्रदान. आशा सेविका म्हणून आपली जबाबदारी आहे की आपण गावोगावी हा संदेश पोचवूया, लोकांना प्रोत्साहित करूया, त्यांना समजूया की नेत्रदान सोपं आहे, सुरक्षित आहे. चला तर मग आपण पुढाकार घेऊया. आपल्या कुटुंबाला, आपल्या शेजाऱ्यांना, आपल्या समाजाला सांगूया, मृत्यूनंतर डोळे दान करा, कोणाच्या तरी जगण्यात प्रकाश आणा. चला आपण सारे मिळून नेत्रदानाची ही चळवळ गावोगावी पोहोचवूया, कारण आपल्या डोळ्यांनी फक्त आपणच नाही तर कोणी दुसरंही जग पाहू शकतं. हा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्ही हा व्हिडिओ किती जणांना शेअर केला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.